सुरुवातीला जरांगे यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची घडामोड. मनोज जरांगे शेवगावमध्ये दाखल झाल्याचं समजतंय. मराठा समाजाकडून जरांगेंचं अनोखं स्वागत सुद्धा करण्यात आलंय. 30 जेसीबी रस्त्याच्या दुतर्फा लावून स्वागत करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी मराठा बांधव, मराठा आंदोलक हे मनोज जरांगे यांचं स्वागत करत आहेत, तर काही जण या मोर्चामध्ये मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी सहभागी होत आहेत. तर मनोज जरांगे पाटील सध्या शेवगावमध्ये दाखल झालेले आहेत आणि मराठा समाजाकडून जरांगेंचं अनोखं स्वागत करण्यात आलेलं आहे. 30 जेसीबी रस्त्याच्या दुतर्फा लावून स्वागत करण्याची तयारी आपल्याला पाहायला मिळते. तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, जरांगे पाटील यांच्या स्वागताची एकंदरीतच संपूर्ण तयारी आपल्याला पाहायला मिळते. सध्याचं काय वातावरण, कसं चित्र आहे?
सध्या असं आहे की शेवगावमध्ये ते दाखल झाले, 101 किलोमीटरचा त्यांचा प्रवास झाला असेल. 11 वाजता त्यांनी अंतरवाली सराटी सोडली आहे, 8:30 वाजलेले आहेत. किती संथ गतीनं प्रवास सुरू आहे त्याचं कारण हेच आहे पुन्हा. आणि आत्ताची ताजी दृश्य पुन्हा एकदा मोठं ट्रॅफिक जाम या शेवगावमध्ये तुम्ही बघत असाल तर पूर्ण ट्रॅफिक थांबलेलं आहे. इथून आता मिरेकडं जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती, कारण जागोजागी लोक थांबतायत, सत्कार करतायत, फटाके फोडतायत. काही विहंगम दृश्य मगाशी मी पाठवली होती आपल्याकडे की ज्या दृश्यामध्ये जागोजागी सत्कार होत असतानाच लोक मोठ्या प्रमाणात फटाके फोडतायत आणि त्यामुळं रात्रीच्या वेळेला ते एक वेगळंच दृश्य दिसतं आहे आकाशामध्ये. आणि हे ट्रॅफिक जामच दाखवते की किती संथ गतीनं हा प्रवास सुरू आहे. आणि शेवगावचं जसं तू मगाशी म्हणाली तसं 30 एक JCBs लावण्यात आलेल्या आहेत. मोठी घोषणाबाजी सहित लोक त्या JCB वरून जे फुलाची उधळण करत होते मनोज जरांगे पाटील यांच्या अंगावरती, त्यांच्या गाडीवरती. आणि आता बघा पुन्हा तेच की जसं पुढं दृश्य आहे तसंच मागे कितीतरी पुढे मनोज जरांगे पाटील यांची गाडी आहे आणि त्याच्याच मागे कितीतरी अंतरावरती ह्या अशा चार चाकी आता आहेत. आता ह्या 8:30 वाजता आणखी अहिल्यानगरमध्येच नीटसा प्रवेश झालेला नाहीये, त्याच्यानंतर मग अहिल्यानगरमधून पुणे जिल्ह्यात जायचंय. मला वाटत नाही ऋतुजा की हे शिवनेरीवरती आज पहाटेपर्यंत तरी पोहोचू शकतील. सगळं ट्रॅफिक जाम आहे. जरी जागोजागी पोलीस उभे असले तरी त्या एवढ्या मोठ्या ट्रॅफिकमधनं त्यांना बाहेर त्या गाड्यांच्या माध्यमातनं बाहेर ही वाहतूक सुरळीत करणं खरोखर अवघड आहे. आणि ते प्रेम पण दिसतंय आणि ह्या प्रेमापोटीच तर लोक इतक्या मोठ्या संख्येनं आलेले आहेत. सकाळी एक असा आकडा आपला सांगितला गेला की जवळपास 40,000 वाहनं रस्त्यावरती आहेत. मला खात्री आहे की ह्या दरम्यानच हा सगळा आकडा असावा, कारण 39 ते 40 किलोमीटर दरम्यान जवळपास हेच चित्र आहे ऋतुजा की प्रत्येक ठिकाणी सत्कार होतोय आणि वाहनं जागच्या जागी थांबलेली आहेत. हळूहळू खास करून गाव जिथं आलं की तिथे अशा पद्धतीचं ट्रॅफिक जाम होतंय, कारण आधी सत्कार करून मगच मनोज जरांगे यांना पुढे जाऊ दिलं जात आहे. ऋतुजा,
अगदी प्रेम आहे, समर्थन आहे, पाठिंबा आहे आणि त्याच माध्यमातून हे सर्व आंदोलक त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी ठिकठिकाणी थांबलेलं आपल्याला पाहायला मिळतात. राहुल, मात्र एकीकडे वाहतूक कोंडीची स्थिती आणि दुसरीकडे 30 जेसीबी रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि पुढचा टप्पा सुद्धा गाठायचा आहे, या अनुषंगाने काही बदल करण्यात आलेत का? पोलीस प्रशासन काही आवाहन करतंय का?
त्यांच्या काही हातात नाहीये पोलीस प्रशासनाच्या, कारण वाहनांची संख्या खुद्द जरांगे पाटलांनाच माहिती नाहीये. मी मगाशी त्यांना विचारते म्हणजे मलाच माहित नाही की किती वाहनं आलेली आहेत. आणि खरंच हीच चिंतेची बाब आहे की पुढे पुढे वाहनांची संख्या जशी वाढेल, कारण नाशिकमधनं लोक येणार आहेत, अहिल्यानगरमधनं लोक येणार आहेत, तेव्हा हे ट्रॅफिक मॅनेजमेंट करणार कोण? कारण इथे आता 8:30 वाजता जर शेवगावमध्येच अशी परिस्थिती आहे तर उद्या जेव्हा प्रत्यक्षामध्ये ह्या वाहनांची संख्या वाढेल तेव्हा त्याचं मॅनेजमेंट कोण करेल? स्पेशली नॅशनल हायवे म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती ते करणं शक्य आहे, पण मुंबई शहरामध्ये कसं करणार? पुन्हा पुणे चाकण जिथे कायम ट्रॅफिक जाम असतं तिथे काय करणार? असे असंख्य प्रश्न आहेत. खुद्द जरांगे पाटलांनाच माहिती नाही की जशी वाहनांची संख्या किती आहे तशीच लोक किती आहेत. आणि म्हणून जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे, संथ गतीनं ही वाहतूक सुरू आहे, पण काय झालंय की मध्येच वाहनं वाढतायत. म्हणजे जे पूर्वी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकले नाहीत आज दिवसभरामध्ये, तर ते कुठे शेवगावमध्ये ऍड होत आहेत, कुठे पैठणमध्ये आली, ती सिल्लोडमधनं आलेली लोक होते. त्यामुळे वाहनांची संख्या मी खात्रीनं सांगतो या क्षणाला कोणत्याही आस्थापनाकडं, ना मनोज जरांगे यांच्या टीमकडं, ना पोलिसाकडं, कोणाकडेही या वाहनांची संख्या नाहीये. आता आपल्या गाडीतनं बघा, मी स्वतः जर गाडीच्या खाली उतरलो ना ऋतुजा, तर मी गाडीत बसू शकत नाही अशी स्थिती आहे. नंतर मग मला खूप दूर अंतरावरती चालत जावं लागेल. आपल्या गाडीच्या मागच्या याच्यातनं पण दृश्य तुम्हाला दिसतील. याचं तेच कारण आहे की कोणाहीकडे नेमक्या वाहनांची संख्या नाहीये, नेमके किती आंदोलक या आंदोलनामध्ये आहेत नाही. ड्रोनमधनं जी दृश्य दिसतात ते एका विशिष्ट ठिकाणची असतात आणि ड्रोनमधल्या दृश्यातनं त्याची परिणामकारकता वाढते. नाही कोणी सांगू शकत की किती लोक आहेत आज आंदोलनामध्ये आणि किती गाड्या आहेत. आणि म्हणून थोडीशी चिंता मला वाटते की याचं नियोजन जर नीटनेटकं झालं नाही तर मग मात्र अडचण होईल. जरी आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण नियंत्रणात हे आंदोलन असलं तरी एखादी गोष्ट कुठल्याही क्षणाला नको तो म्हणजे अडचणीची गोष्ट उभा करू शकते, असं आत्ताचं चित्र आहे ऋतुजा.
अगदी. आणि याच अनुषंगाने सध्या नियोजन जरी टप्प्याटप्प्यावर बदलत असलं तरी सुद्धा आता जरांगे पाटील नेमके कुठे आहेत, आज रात्रीचा त्यांचा मुक्काम कुठे असणार आहे, इतर आंदोलकांची व्यवस्था कुठे करण्यात आली याबाबतची काय माहिती?
आता सध्या तरी शेवगावमधलीच ही दृश्य आहेत. जर आपण थोडंसं बाहेर जाऊन जरी बघितलं तरी मला नाही वाटत की आंदोलकाकडनं काही वेगळ्या पद्धतीची व्यवस्था करून त्यांची काही सोय करता येईल, कारण इथे गाडीच्या खाली उतरणं शक्य नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून बाहेरचे दृश्य पुन्हा एकदा आपण दाखवू की या आंदोलकाने असं ठरवलंही समजा की कुठेतरी मुक्काम करायचा, करणार कुठे मुक्काम? मगाशी बाळासाहेब सराटे जे म्हणत होते की मुंबईमध्येच शौचालयाच्या संदर्भामध्ये फार मोठ्या संख्येनं हे लोक आले तर करायचं काय सार्वजनिक व्यवस्था, कारण ग्रामीण भागामध्ये असताना इथपर्यंत ठीक आहे की वेगवेगळ्या आपल्या ज्या शरीराच्या गरजा असतात त्याची पूर्तता करता येईल, पण पुढे जाऊन ह्या लोकांनी राहायचं कुठं, शिवनेरीच्या पायथ्याशी कुठे राहणार, शिवनेरीहून निघाल्यानंतर मुंबईमध्ये कुठे राहणार, समजा आंदोलनाचा कालावधी वाढला तर ह्या लोकांनी कुठे राहायचं? मला नाही वाटत की याचं कुठेही नियोजन झालेलं आहे. जरी मनोज जरांगे पाटील यांच्या टीमनी असं म्हटलं की आम्ही आझाद मैदानावरती थांबू, पण आत्ताची संख्या नीट सांगता येत नाही की नेमकी किती संख्या आहे की ज्या संख्येचं नियोजन करायचं आहे. आता ही घोषणाबाजी पण तुम्ही बघितली, मी थोडंसं खाली उतरून पण दाखवतो की आता गेली 10 मिनिट झालं ऋतुजा, हे इथे ट्रॅफिक जाम आहे, इथे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. ह्या ट्रॅफिक जाम मध्ये अडकलेले लोक आहेत. नाही शक्य की आत्ता ह्या क्षणाला सांगणं किंवा हे कुठे लोक राहतील. आता यांना जर राहायचंय कुठं रात्री, राहायचंय कुठं रात्री?
हा, आता राहायचं काय, जिथं मनोज दादा शिवनेरीचं दर्शन घेऊन मुंबईच्या दिशेने निघतील.
हा, अरे पण शिवनेरीला एवढी गर्दी प्रचंड होणार आहे.
बीडून पण निघलेत लोक अजून, तिकडल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या गाड्या नगरपर्यंत येऊन थांबलेत.
हो, राहायचं कुठं?
मुंबई.
पण आज कुठं राहणार?
आज इथं असंच आता
आजचं काय नाही, आम्ही डायरेक्ट मुंबई.
हा,
शिवनेरीला.
रोडला झोपणार सर आम्ही, रोडला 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 झोपणार.
कुठे? इकडे इकडे बघा, इकडे तर कुठे रोडला जिथे जागा भेटेल तिथे झोपणार.
जिथं जिथं जागा भेटेन तिथं झोपणार आम्ही. आम्ही झोपायचं नियोजन नाही, काही नाही, काही नाही.
झोप एक.
जिथं जागा भेटेन तिथं झोपणार आम्ही.
अरे पण काहीतरी आपले आता हा
पाटील जे म्हणते ते पाटलानं आम्हाला ठरवलं.
पाटलांनी कुठे, हा कुठे केली सोय?
पुण्यामध्ये समाज बांधवांनी सोय केलेली आहे. आपलं आळे फाटा.
हा, ती सोय पुरेशी नाही आहे, कारण इतक्या मोठ्या संख्येने लोक आहेत. ऋतुजा, किती वेळ, किती किलोमीटरचा?
आम्ही आलो, आम्ही फुलंब्री तालुक्यातून आलोय.
फुलंब्रीपासून इथे यायला किती वेळ लागला, किती तास लागले?
सकाळचं निघालेलो सकाळी.
हा, सकाळी निघालात, किती वाजता निघालात?
हो. आणि सरपंच
सर, मी 10 वाजता निघालो होतो. मी फुलंब्री तालुक्याचा
8:30 वाजले. तुम्ही फुलंब्री म्हणजे आहेच किती जवळच आहे इथून.
हो, जवळ म्हणजे वेळ लागला.
हा जवळ.
किती वेळ आहे ट्रॅफिक मध्ये?
ट्रॉफिकमध्ये आम्ही सकाळी 10 वाजेपासून आहे.
हा, आता 8:30-9 वाजत आले, अजून तर 100 किलोमीटर पण गेलेलं नाही आपण.
हो हो हो. नाही, बरोबर आहे, बरोबर.
शिवनेरीला कधी पोहोचणार?
आम्हाला 8 तास लागलेत. सकाळी 10ला निघलो तर आता 8 म्हणजे 12 तास, 8-9 तास लागलेत. आम्ही घनसावंगी तालुका, जिल्हा जालना जिल्हा.
9 तास घनसावंगीत म्हणजे जालन्यात इथल्याच जवळून तुम्हाला 8 तास लागले. नांदेडवरून कालपासून प्रवासच करताय. हा,
सर, मी फुलंब्री तालुक्याचा एक OBC बांधव आहे, धनगर समाजाचा सरपंच असून सुद्धा आपल्या मराठा मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आलो.
त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले. प्रश्न जो आहे ऋतुजा तो आहेच खरा की हे लोक थांबणार कुठे, आणि जशी जशी संख्या वाढते आहे तसं तसं हे चित्र आहे.
या गाड्यांची संख्या वाढतानाच दिसते आहे. 8-8, 10-10 तास लोक गाडीमध्ये बसून आहेत आणि अर्थात त्यांनी त्यांचं साहित्य आणलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये राशन आहे, गाद्या टाकण्यात आलेल्या आहेत. बहुधा अशी तयारी. आता ह्या गाडीत आपण बघूया, बघा या गाडीमध्ये असावी तशी हे गाद्या टाकलेल्या आहेत थोड्याशा, तिथं तेवढीच सोय राहण्याची ही अशी सोय केलेली आहे. ही एवढ्या मर्यादित ते राहतील.
सगळी सामानाची तयारी हो, सगळी सामानाची तयारी.
हा, सगळ्या सामानाची तयारी.
हो, जेवणा खावणाची.
गाव
गाव गेवराई तालुक्यात बोरगाव.
किती तास झालं रस्त्यात आहेत?
हे आता सकाळी 10 वाजल्यापासून इथं.
10 वाजले, 8 वाजले आता.
हो.
तर असं हे दृश्य आहे ऋतुजा. आणखी आपण ट्रॅफिक दाब, थोडीशी वाहनं आता हलताना दिसतात. कुठे आहेत?
ब्लॅक स्कॉर्पिओ मध्ये.
हो ठीक, बोलूया त्यांच्याशी. पण ही आत्ताची ताजी दृश्य तुम्ही NDTVच्या स्क्रीनवरती बघताय, त्याच्यातनं अंदाज येतो आहे सगळ्यांनाच की पुढे पुढे जशी वाहनांची संख्या वाढेल तसं साधारण चित्र काय असेल ऋतुजा?
एका आंदोलकाने राहुल आळेफाट्याचा उल्लेख केलेला आहे, तर आताच्या अंतरापासून आळेफाटा किती दूर आहे आणि तिथे जर काही व्यवस्था असेल तरी सुद्धा ते अंतर गाठण्यासाठी नेमकं किती वेळ लागणार आहे?
नाही सांगता, कारण आळेफाटा इथून आता जवळपास 30-35 किलोमीटर अंतरावरती आहे आणि आता याचा अंदाज का नाही बांधता येणार, कारण पुढे हा थोडासा छोटा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर मग प्रत्यक्षामध्ये आळेफाट्याला जरी हे लोक पोहोचले तरी इथून आळेफाटा किती किलोमीटर, आळेफाटा किती किलोमीटर आहे इथून? आळेफाटा इथून पोहोचल्यानंतर सुद्धा एवढी पुरेशी व्यवस्था नाहीये. सरपंच, इथून आळेफाटा किती किलोमीटर आहे?
इथून आळे फाटा साधारणतः इथून 30 किलोमीटर पांढरी पूल, 40 किलोमीटर पांढरी पूल.
हा, पण आत्ताच्या हा 40 किलोमीटर पांढरी पुलावरून पुढे,
पांढरी पुलानंतर ठाणे हायवेने जाणार आहेत ना.
हा मग तेच आळेफाट्याला जाणार आहेत ना का नाही?
आळे फाटा नाही साहेब, भाळवणी मार्ग आहे, नगर भाळवणी मार्ग.
हे पुन्हा भाळवणी मार्गे जाणार आहे. त्याच्यामुळं कन्फ्युजन तर आहेच अनेक अर्थाने. ते जेव्हा पोहोचतील तेव्हा ती व्यवस्था पूर्णपणे पुरेशी असणार नाही, अपुरीच असणार आहे.
कल्याण हायवे भाळवणी.
कल्याण हायवेने जाणार आहेत की अपुरी यासाठी की कुणालाही या वाहनांच्या संख्येचा अंदाज नाहीये ऋतुजा, लोकांचा अंदाज नाहीये. या आता हे ड्रोन आकाशात उडतायत, यांनी फक्त दृश्य तुम्हाला कळू शकतं की वाहनं किती आहेत, पण मोठ्या प्रमाणात असलेल्या वाहनांचा नेमका आकडा ना मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहे ना सरकारकडे आहे. कारण सरकारचे जे पोलीस कर्मचारी होते ते वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळ्या नोंदी करून घेत आहेत. त्या नोंदी एकत्रित करून मग त्याची कुठेतरी टॅली होईल, तोपर्यंत आणखी वाहनं नव्याने ऍड झालेली असतील असं दिसतंय सध्या तरी.
निश्चित राहुल, आणि मोठ्या संख्येनं इतरही बांधव सहभागी होतच आहेत, त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. मात्र या सर्व आंदोलकांची व्यवस्था पुढे करण्यात आलेली असली तरी सुद्धा खाण्यापिण्याचं नेमकं काय, त्या संदर्भातलं नियोजन हे काही लक्षात घेण्यात आलंय?
प्रत्येकाने स्वतःच्या वाहनामध्ये त्याची व्यवस्था केलेली आहे. जसे आता या गाद्या मी दाखवल्या तसं बऱ्याच जणांकडे स्वतःचं राशन आहे, ते राशन घेऊन निघालेले लोक आहेत. ते लोक आता ही ॲम्ब्युलन्स पण आहे, 1000पेक्षा जास्त ॲम्ब्युलन्स बरोबर ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून उपचाराची पण सोय केलेली आहे. पण अन्नधान्य बहुतेकांनी स्वतःच्या बरोबर ठेवलेलं आहे. हे पॉकेट भरून आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की काय मागं किराणा ठेवलाय काय? काय काय किराणा आहे?
किराणा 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 खायचं सामान आहे, बिस्किट, पार्ले, बाकी फरसन पुडे, फरसन पुडे.
काय काय खायचं? बिस्किट आहेत का? हा बघू जरा बॉक्स काढून दाखवा. हा फरसाणचे पुढे बघू, काढून दाखवा पटकन.
हा
हे असं अशी व्यवस्था आहे, काढा जरा एक मिनिट. फरसाण आहे, बिस्किट पुडे आहे, thank you. अशी सगळी बघू. हे बघा, हे पार्लेची किती दिवस पुरणार आता हे? हा गाडी भरली
मागे सगळं पॅकच आहे.
अहो, आम्ही दुसऱ्याला दिले या गाडीत बघा ना तुम्ही.
कुठल्या गाडीत पूर्ण भर?
या गाडीत आम्ही दुसऱ्यांना वाटले, इतके टाकले, काच खोललं की टाकायलेत, काच खोललं की टाकायलेत.
हा हे मी पण हे पुरीची पॉकेट्स आहेत. आपल्या पण गाडीमध्ये 4-5 मोठे बॉक्स भरून पाणी टाकलेले आहेत. वाटेत जागोजागी लोक थांबलेले आहेत आणि ते टाकतायत. ऋतुजा.
अगदी राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.